ते ॲक्च्युली पप्पांचं असं जरा स्केरी कॅरेक्टरच आहे. आम्ही सगळे घाबरतोय पप्पांना, जे रिअल लाईफमध्ये पण असतंच थोडं, सगळेच घाबरतो, पण नाही तेवढीच धमाल पण केली आहे.
नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp Marathi. De Dhakka 2 या चित्रपटाचं निमित्त आहे आणि गौरी आहे माझ्यासोबत. अर्थात ती उत्तम नृत्यांगना आहे, उत्तम अभिनेत्री असल्याचंही तिने सिद्ध केलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा दे धक्का 2 मधून येते ती. गौरी, काय फिलिंग्स आजच्या? सगळ्यांकडनं काय काय कमेंट्स मिळाल्यात? ट्रेलर वगैरे बघितले आम्ही आज.
सगळ्यांकडून ॲक्च्युली कमेंट्स एवढ्याच मिळाल्यात, खूप छान डान्स झालाय. कारण आता मोस्टली काय पाय काळजी घ्यायची जास्त आलेत ॲक्च्युली.
आणि काळजी घे हे पण म्हटले असतील ना, काही पाय वगैरे.
<laughs> आणि काय झालं काय झालं काय झालं एवढंच ऐकते मी आल्यापासून. सो मला हे असं एवढं
आम्ही कशाबद्दल बोलतोय तर गौरीच्या पायाला थोडीशी दुखापत झाली आहे, ते लवकरच बरं होईल.
हो, I hope so.
पण मला वाटतं ते तुला जाणवत नसेल कारण एवढं ओव्हरवेल्मिंग रिस्पॉन्स मिळतोय.
हो, त्याच्यामुळे माझं पेन तरी आता गेलंय. आता घरी जाऊन झोपताना मे बी रिअलाइज होईल किती दुखतंय ते, पण छान वाटतंय.
पण या दे धक्का 2चा पार्ट होऊन कसं वाटतंय तुला काय?
खूप छान वाटतंय, कारण मी दे धक्का 1 म्हणजे दे धक्का जो होता तो खूप वेळा पाहिलाय आणि त्याच्यातली जी सायली होती ती मला करायला मिळाली, त्यामुळे मला खूप छान वाटतंय. कारण ही जी एक फॅमिली आहे ती आमच्या घरी पण असते. आमच्या घरी पार्टीज वगैरे मध्ये शिवाजी काका, मकरंद काका, सिद्धू दादा, आम्ही सगळे असे एकत्र असतो आणि तीच फॅमिली अशी लंडनला जाऊन मजा करतोय, एवढंच झालंय. त्यामुळे छान वाटतंय.
लंडन वारी कशी झाली तुमची?
खूप छान झाली ॲक्च्युली. आम्ही किती 18-20 दिवस होतो लंडनमध्ये. त्याच्यात मूवी संपवला पप्पांनी, तुम्हाला माहिती आहे किती फास्ट काम असतं त्यांचं. आणि त्याच्यात मला माझा बर्थडे पण झाला ॲक्च्युली सेटवर, तर ते खूप छान स्पेशल आहे माझ्यासाठी.
पण आम्ही बघतोय तू महेश सरांसमोर डान्स वगैरे सादर करतेस, ते सांग मला तो एक्सपिरियन्स कसा होता?
माझा
कारण ते कॅरेक्टर जे आहे महेश सरांचं आणि तू त्यांच्यासमोर नृत्य सादर करताना दिसते.
पप्पांबरोबर तेवढंच मजा आली आहे, छान केलं सगळ्यांनी.
खूप खूप शुभेच्छा तुला, all the best.
Thank you, thank you.